रामकृष्ण हरी माऊली, कसे आहात तुम्ही सगळे? खुश आहात ना? माऊली, अत्यंत छान पद्धतीने आपला क्लास सुरू आहे. तुम्ही पण घरी प्रॅक्टिस करीत असाल ही पण माझ्याकडून तशी मी अपेक्षा व्यक्त करतो. काल आपण बोल बघितला होता हात वळणाचा. आतापर्यंत आपण दोन बोल बघितलेले आहेत. धा धिन तग धिन, हा टाळीवर कसा म्हणायचा? धा धिन तग धिन, धा धिन तग धिन. म्हणजे प्रत्येक बोलाच्या खाली टाळी आहे. आणि हा वाजवायचा कसा क्लासमध्ये सांगितला होता, ज्यांच्या लक्षामध्ये आलं नाही त्यांनी हा व्हिडिओ बघून वाजवायचा प्रयत्न करा. आता इथं धा धाप म्हणजे थाप आणि इकडचं ग, ह्या दोन्हीचा मिळून झाला धा. आता इथं धीन आहे. धीन म्हणजे जो आपल्या शाईच्या बाजूचा जो हात आहे, जे शाईचं जे पहिलं बोट असतं हाताचं, ज्याला आपण तर्जनी म्हणतो, ही तर्जनी शाईवरती अशी खुल्ली मारायची, एकाच बोटाने खुल्लं वाजवायचं. ह्याला सिंगल हाताने वाजवल्याच्या नंतर तीन म्हणतात आणि इकडचा ग ह्याच्यामध्ये ॲड झाला, दोन्हीचा मिळून बनतो धीन. हा ग आणि हे तीन, या दोन्हीचा मिळून झाला धीन. मग आपल्याला इथं धा धीन वाजवायचं आहे, धा धीन. आता याच्या पुढे त ग धीन आहे. त ग म्हणजे त म्हणजे थाप आणि ग म्हणजे धूमपानावरती ग, आणि परत आहे धीन, जे आता तुम्हाला धीन सांगितलं, या तर्जनीने खुल्लं आणि इकडचा ग, दोन्हीचा मिळून झाला धीन. आता हा बोल वाचतो कसा तो बघा. धा धीन त ग धीन, धा धीन त ग धीन. अत्यंत सोप्या पद्धतीनं तुम्ही घरी प्रॅक्टिस करा. अत्यंत सोप्या पद्धतीनं सांगितलं आहे. परत अजून एकदा सांगतो, धा कसा वाजवायचा, थाप आणि धूमपानावरचं ग, ह्या दोन्हीचा मिळून झाला धा. इथं धीन आपल्या उजव्या हाताचं जे शाईच्या हाताने आपला हात असतो त्याचा जे पहिलं बोट आहे तर्जनी, ह्यानी खुल्लं ह्या शाईवरती मारायचं इथं, आणि इकडचा ग ॲड करायचा, ह्या दोन्हीचा मिळून जातो धीन. धा धीन त ग, त ग म्हणजे थाप आणि ग, त ग धीन म्हणजे खुल्लं तर्जनीने मारायचं हे ग धीन. हा बोल वाचतो कसा? धा धीन त ग धीन, धा धीन त ग धीन, धा धीन त ग धीन. आता हा मी अजून कमी स्पीडमध्ये वाजवून दाखवतो, म्हणजे तुम्हाला अजून लक्षामध्ये येईल. धा धिन त ग धिन धा धिन त ग धिन. अशा पद्धतीनं तुम्ही घरी बसल्या प्रॅक्टिस करा. काय अडचण आली तर मला व्हॉट्सअपला तुमचे व्हिडिओ पाठवा आणि वाजवताना काय प्रॉब्लेम येत असेल तरी सांगा. आणि जर कोणी अजून तुमच्या जवळची इच्छुक लोकं क्लास करणार असतील तर त्यांना पण माझ्या क्लासबद्दल माहिती द्या, ग्रुपमध्ये ॲड करा आणि मस्त आपण आनंद घेऊ. अजून बरेच पुढचे क्लास करायचे आहेत, आपण करू. तोपर्यंत सर्वांना जय हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली.